सर्वांना सुप्रभात. मित्रांनो, आज माझी जी फिटनेस फिटनेस ॲक्टिव्हिटी आहे सकाळची, तर ती झालेली आहे पूर्ण. मी पाच किलोमीटरची रनिंग केलेली आहे आणि आता जो काही सकाळचा डाएट वगैरे असेल तो घेईल. काल मी एक स्टेटस टाकलं होतं, त्यावर मला चांगला रिस्पॉन्स आला, चांगले अ, मला रिप्लाय आले आणि काही जणांनी सांगितलं की उद्यापासून आम्ही आमची फिटनेस ॲक्टिव्हिटी चालू करणार आहे. तर ज्यांनी चालू केली असेल अ, त्यांना शुभेच्छा आणि ज्यांनी अजूनही तुमची सकाळची जी फिटनेस ॲक्टिव्हिटी आहे ती चालू केली नसेल तर तुम्ही ती चालू करा, फिट राहा आणि फिट है तो लाईफ हिट है. तुम्ही फिट राहिले तरच तुमचं पुढचं जे जीवन आहे ते चांगलं व्यतीत होईल. अ, जर तुम्हाला कोणतंही म्हणजे तुम्ही डायजेशन करू शकत नाही व्यवस्थित एखाद्या गोष्टीचं आणि अ, तुम्हाला पोटाचे काही प्रॉब्लेम असतील, कोणाला हार्टचे प्रॉब्लेम आहे, कोणाला किडनीचे प्रॉब्लेम आहे, ते सर्व काही प्रॉब्लेम जे असतात ते टॉक्सिक बॉडीमध्ये वाढल्यामुळं होतात. टॉक्सिक म्हणजे जसं की अ, एखादी अ, आपण बघतो की एखाद्या ठिकाणी घाण जमा होते, तशी शरीरामध्ये घाण जमा होत असते, तर त्यालाच आपण टॉक्सिक म्हणतो. आणि काही चुकीच्या गोष्टी, जास्त अतिरेक आपण प्लॅस्टिकचा यूज करतो आणि सिंथॅटिक फूड आहे, जे आर्टिफिशियल गोष्टी खाऊन खाऊन हे टॉक्सिक वाढते आणि कॅन्सरचं प्रमाण पहिल्यापेक्षा आता जास्त वाढलेलं आहे, तर त्याचं हेच कारण आहे. तर तुम्हाला जर तुमचं ब- बॉडीमधलं हे जे टॉक्सिक आहे, जे घाणेरड्या गोष्टी आहेत, त्या जर काढायच्या असतील तर तुम्हाला ही फिटनेस ॲक्टिव्हिटी सकाळी सकाळी करावंच लागणार आहे. आणि जे कोणी हार्ट पेशंट असतील त्यांनी अचानकमध्ये असं ॲक्टिव्हिटी करू नये. सर्वांनी ॲक्टिव्हिटी जी आहे ती अ, जी काही फिटनेस ॲक्टिव्हिटी तुमची एक छोट्या छोट्या टाईम पिरियडनुसार सुरू करा. अ, जसं की आता अ, एखादी गरम चहा आहे तर ती आपण एक छो- छोटासा सिपच तिचा घेतो, अ, पूर्ण चहा आपण पित नाही. पण ज्यावेळेस ती थोडीशी थंड होऊन जाते तर आपण अ, ती मोठे मोठे घोट घेतो. तर तसंच आहे फिटनेसचं पण. तुम्ही ॲक् जे काही एक्सरसाइज करताल ती पहिले खूप छोट्या प्रमाणात करा, म्हणजे तुम्हाला जास्त थकवा येणार नाही आणि बोरिंग वाटणार नाही. आणि काय होतं की तुम्ही एकाच दिवशी पूर्ण फॅट लॉस करायचं विचार करता, एकाच दिवशी बॉडी बिल्डर बनण्याचा विचार करता आणि खूप मोठी एक्सरसाइजेस तुम्ही कमी वे- अ, म्हणजे एकाच दिवसामध्ये कमी टाईममध्ये जास्त वर्कआउट करता, सवय नसती शरीराला आणि त्यामुळं काय होतं, खूप अ, जास्त तुम्हाला पेन होतो आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्यानंतर कधीच तुम्ही अ, जिममध्ये जात नाही किंवा फिटनेस ॲक्टिव्हिटी करत नाही. तुम्हाला वाटतं की हे खूप बेकार आहे, याच्यामुळे शरीराला खूप त्रास होतो. तर ही चूक करू नका. तुम्ही काय करा की छोट्या छोट्या अ, ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील तिथून सुरू करा, स्किपिंग करा, वॉकिंग करा आणि तुमचा टाईम पिरियड्स हळूहळू हळूहळू वाढवत चला.
तर आजच्यासाठी मी तुम्हाला एवढंच मोटिवेशनल म्हणजे जे काही आहे सांगू शकतो. अ, ज्यांना कोणाला फिटनेसकडं वळायचं आहे त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि जे वळले नसतील, जे जे अजूनही फिटनेसच्याबद्दल विचार करत नसतील त्यांनी विचार करावा, मी अशी अपेक्षा बाळगतो. आणि वेळोवेळी अ, मी तुम्हाला असं मोटिवेशनल व्हिडिओ अ, टाकत जाईल आणि तुम्ही मोटिवेशन नक्की घ्या आणि तुमचा फिटनेस जर्नी लवकरात लवकर सुरू करा. आणि फक्त फिटनेस ॲक्टिव्हिटीज म्हणजे करून फायदा नाही आहे. दिवसभराचं जे तुम्ही खात राहता त्याच्यावर पण नीट लक्ष द्या आणि चांगला डाएट तुम्ही घेत चला. आता पुढचा जो व्हिडिओ आहे मी त्यामध्ये तुम्हाला थोडंसं डाएटचं वगैरे अ, सांगल की कशा प्रकारचा क्लीन डाएट आपण केला पाहिजे, कारण की क्लीन डाएट तुम्ही करताल तरच तुम्ही अजूनही चांगले राहताल, फिट राहताल. तर आजच्यासाठी हा जो काही माझा मेसेज आहे तो एवढाच आहे. मी तुमची रजा घेतो. आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि हा फिटनेस जर्नी जो आहे तो असाच आपण चालू ठेवूया. चला, धन्यवाद.